नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 4065 रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 3930 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन जास्तीत दर 3311 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 3997 रुपये क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी लोकल सोयाबीन जात आहे जास्तीत दर 4075 रुपये क्विंटल. सेलू जिल्हा परभणी या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन जास्तीत दर 4041 रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी लोकल सोयाबीन जात आहे जास्तीत दर 3975 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी हायब्रिड सोयाबीन जास्तीत दर 3700 रुपये क्विंटल.